धनगर समाजाच्या एस टी आरक्षण आंदोलनाला मुंबईत परवानगी नाकारली. कलम एकशे अडुसष्ट अंतर्गत दीपक बोराडे यांना पोलिसांची नोटीस. आज दिनांक सोळा रोजी शुक्रवारी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार धनगर जमातीच्या अनुसूचित जमाती एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी मुंबईतील आझाद मैदान इथं बेमुदत आमरण उपोषण करण्यासाठी मागणी करण्यात आली होती. मात्र मुंबई पोलिसांनी सुरक्षा कारणास्तव या आंदोलनास परवानगी नाकारली आहे. याबाबत दीपक भीमराव बोराडे, राहणार गोदनखेडा, तालुका जाफराबाद, जिल्हा Jalna यांना भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस मधील कलम एकशे अडुसष्ट अन्वये अधिकृत नोटीस बजावण्यात आली आहे. दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आझाद मैदान इथं बेमुदत आंदोलन करण्याबाबत बोराडे यांनी लेखी परवानगी मागितली होती. मात्र आंदोलनाच्या कालावधीत सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रजासत्ताक दिन असल्यानं मुंबई शहर देशाची आर्थिक राजधानी असून दहशतवादी हल्ल्याचा संभाव्य धोका लक्षात घेता शहराच्या एकूण सुरक्षेच्या दृष्टीनं ही परवानगी नाकारण्यात आल्याचं नोटीसमध्ये नमूद करण्यात आलं आहे. तसेच सर्वोच्च न्यायालयाच्या अमित सहानी प्रकरणातील निर्देश, मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश तसेच महाराष्ट्र शासनाच्या दोन हजार पंचवीस राजपत्रातील जाहीर सभा व आंदोलन नियमावली यांचा संदर्भ देत सामान्य जनजीवन व वाहतुकीवर होणारा परिणाम लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. याशिवाय सध्या राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमुळं आचारसंहिता लागू असल्यानंही आंदोलनास परवानगी देता येणार नसल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे. नोटीसमध्ये स्पष्ट इशारा देण्यात आला असून आदेशाचं उल्लंघन करून आंदोलन केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी आयोजकांवर राहील, असं नमूद करण्यात आलं आहे. ही नोटीस भविष्यात न्यायालयात पुरावा म्हणून सादर केली जाऊ शकते, असंही कळवण्यात आलं आहे. दरम्यान आंदोलनाला परवानगी नाकारल्यामुळे धनगर समाजातील कार्यकर्त्यांमध्ये नाराजी होत असून पुढील भूमिका काय राहणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.